नमस्कार, सर्कल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रतापराव जाधव खासदार झाल्यावर भेटतच नाही, भाजप आमदारांची टोलेबाजी. खामगाव शहरात पार पडलेल्या महायुती कार्यकर्ता संवाद मेळाव्यात भाजपच्या दोघा आमदारांनी प्रतापराव जाधव यांना हसत हसत खडेबोल सुनावले. खासदार झालात की तुमचे दर्शन दुर्मिळ होते, भेटीगाठीच होत नाही, असे सांगून जाधवांची जाहीर गोची केली. यामुळे हा मेळावा मित्रांच्या टीकाटिप्पणीमुळेच गाजला. बुलढाणा लोकसभेसाठी युती वा शिंदे गटाने अधिकृत घोषणा केली नसली तरी जाधव यांची उमेदवारी निश्चित आहे. त्यामुळे त्यांनी 3 दिवसांपासून संवाद मेळावे घेण्याचा सपाटा लावला आहे. या अंतर्गत खामगावमध्ये मेळावा घेण्यात आला. यावेळी मावळते खासदार प्रतापराव जाधव, आमदार सर्वश्री राजेंद्र शिंगणे, संजय कुटे, आकाश फुंडकर, समाज माध्यम आघाडीचे सागर फुंडकर यासह महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी फुंडकर, आमदार कुटे या भाजप आमदारांनी जाधवांना पाठबळाची खात्री देतानाच चिमटे देखील काढले. आमदार फुंडकर म्हणाले की निवडणुकीनंतर खासदार जाधवांचे दर्शन दुर्मिळ होऊन ते भेटतच नाहीत. त्यामुळे आमची विनंती आहे की महिना 2 महिन्यांतून आमच्या कार्यकर्त्यांना भेटत जा, जमलं तर खामगावात दिवसभर थांबत जा. आमच्या हजारो कार्यकर्त्यांची ही नाराजी असल्याचे सांगून त्यांनी भाजप आणि मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातील खदखदच बोलून दाखवली. असाच सूर आमदार संजय कुटे यांनी आळवला. कार्यकर्तेच नव्हे तर आमचीही ही भावना मागणी असल्याचे ते म्हणाले. आमदारांनाही खासदाराकडे कामे असतात, केंद्राच्या योजना मार्गी लावायच्या असतात, त्यामुळे आम्हाला देखील भेटत जा, असा मार्मिक टोला त्यांनी लगावला. एकंदरीत खासदारांच्या दुर्लभ दर्शनाबाबत कार्यकर्त्यांमध्ये उमटत असलेला नाराजीचा सूर व्यक्त करून कार्यकर्त्यांच्या भावनांना या दोघांनी वाट मोकळी करून दिली.
हळूहळू साहेबांनी एक विनंती करणार आहे. खासदार साहेब हे बरेचदा तुम्हाला सांगत नाही, हे जेवढे आहेत हे बरेचदा सांगत नाही, यांची तुम्हाला भेटायची फार इच्छा असते, पण भेटीगाठी कमी होतात म्हणून ते कधी कधी नाराज राहतात. तर आमची अशी विनंती आहे की एक महिना 2 महिन्यातून एक दिवस आम्हाला द्यायचा आणि पूर्ण दिवस खामगावात राहतात, असंच आहे ना? भेटी गाठी कमी होतात म्हणून त्यांचं नाराजी असते. तुम्ही एक महिन्यातून एक दिवस, 2 महिन्यातून एक दिवस आमच्या खामगावसाठी पूर्ण दिवस, ज्याच्यात सगळ्यांच्या भेटी तुमच्या होतील, या भेटी गाठी झाल्याशिवाय आमचं काहीच आमचं राहत नाही, एवढीच आपल्याला मी विनंती करतो.
कदाचित कमी जास्त प्रमाणात आमदारांबद्दलही ती खंत असते.
की बाबा खासदार साहेब आम्हाला भेटले पाहिजे, बाकी अपेक्षा काही नसते कार्यकर्त्यांची. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची तर भाऊ मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, दुसरी काहीच अपेक्षा नाही. फक्त खासदार साहेब आले, 2 मिनिट सगळ्या मतदारसंघात सगळ्या कार्यकर्त्याच्या मतदार एका ठिकाणी भेटले गेले तरी बस आहे. याच्यावर तर कोणाची अपेक्षा नाही.